कुठं पाडायचं बा?
तर आता आली तर बिराड इथं तळावर आणि बसायचे आता इथं. खरं तर मागच्या तळावरनं पुढच्या तळावर आल्याच्या नंतर आपण नवीन ठिकाणी बसत असतो. तर आता पाडायचं इथं बिराड आणि आता दोन्ही बायाच्या डोक्यावर दोन कोंबड्या येतात बसवलेल्या. तर आता सगळा एवढा बोजा बिसताना खाली उतरवून घ्यायला लागल.
कोंबड्या तिकडे खाली लांब ठेवतो टाक.
तर हे आज मोठी मजल करून आम्ही इथं आलोय. तर कुत्रा तर मस्त बाकीच बसवला हा.
आता काय बघायचं, लय वाढलं त्याने मला.
खरं तर मित्रांनो मागच्या तळावरनं पुढच्या तळावर आल्याच्या नंतर
कुठं घ्यायचं? इथं कुत्रा नाही बघा मोर.
इथं आपलं काय साहित्य नसतं, चुलीला दगडे नसत्या, सरपण नसतं, काटूक नसतं, पाणी नसतं, काय नसतं.
हा हो.
कुठंतरी असं येऊन बिराड उतरावायचं आणि मग तिथं आपलं सगळं काय असेल ते साहित्य गोळा करायचं, असं असतं.
कुठे? तिथं मागं सरून हा, तिथं देऊ म्हणजे गोड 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 मग तिथं थोडं.
तर आता मेंढरं पण इथं चरते जाई. खरं तर आपण
हा हो.
ज्या ठिकाणी राहतो इथं आपल्याला आधी काहीच माहीत नसतं आणि मग आपण येऊन इथं राहतो, रात्रभर काढतो, दुसऱ्या दिवशी राहिलं तर राहतो ना, तर मग जातो पुढच्या गावाला, असं असतं मित्रांनो. तर आता चाललंय बाणायचं आणि अर्चनाचं एक गुढी उतरवायचं. बापू पण मदतीला आलाय जरा.
बापू काय देव आहे का काय?
आ
देव आहे का काय? काय जण देवावानी आपल्याला आलाय आज.
<laughs>
नाही होय सागर. पड्याव.
थोडं मोर आहे बिराड मोर.
हा तिथंच पडतो दाजीबाच्या पायावर.
हा हा.
तिथंच गोड्या बिडाय.
खरं तर मित्रांनो आपला उद्याचा मुक्काम कुठं होईल आणि कुठं राहील हे आपल्याला सांगताच येणार नाही. आता खरं तर आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो, पण चरा इथं भेटलं आणि मग इथंच राहिलो. होय.
मग काय आता?
<laughs>
आता आपण आलो पोटासाठी मेंढराच्या लक्ष्मीच्या पोट जिथं पर्यंत तिथं थांबायचं.
हा सागर पण आता गोड्यावरनं खाली उतरला. खरं तर मित्रांनो तुम्हाला हे मी वाचतोय जीवन कसं आहे ते लय संघर्ष करून दाखवत असतो. तर आमचा 1.5 एक महिना तिथं चांगल्यापैकी दिवस निघलं, पण आता दिवस तिथं लय कठीण पडायला लागलं निघायचं, कारण तिथं आता सगळे वावर कटनाला गुंतली.
आलाय का जाईन गोडा वरती
आणि मग आता इकडं जरा ज्या भागामध्ये मोकळं टाकलंय तिकडं आलोय वाडा घेऊन.
कुठं काढू
पडा आता इथं कुठं जागा कसं काय वाटतं इथं, इथं किचन कसं काय, बेडरूम कसं काय, <laughs> सगळं आता इथं नवीन आहे आमचं किचन बेडरूम हे सगळं नवीन आहे.
जागा? आता काय आपलं काय सगळं चांगलं आहे, मग सगळं चांगलं आहे.
बेडरूम तर लय मोठं आहे, किती पाहिजे तेवढं आहे ना. <laughs> होय.
सागर काय रे
किचन आता इथं पुढं असेल नाही का आपलं, एवढं कुठं तरी राहील. <laughs> होय सागर.
लय मोठं म्हणलं ते हॉल म्हणायचं बा त्याला.
हा
टीव्ही बघायचं अजिबात बरं आहे ना.
हा होय.
तर ह्याच्यामध्ये सगळे कोंबड्या येतात, कुकरी, करड. कुत्रा उतरव खाली. कुत्रा पण मस्त बाकी तसा बसून आणला. खरं तर आपल्या मेंढपाळाच्या वाड्यावर म्हणजे लहानपणापासून कुत्र्याला सांभाळलं जातं. मग ते कुत्रा आपण ज्या ज्या ठिकाणी फिरेल त्या ठिकाणी कुत्रा फिरतो आणि आपल्या मेंढका कुत्रा हे भारीच असतो. बापून उतरावला आता कुत्र्याखाली. <laughs> मी ढायता वरती चरती आता मेंढरा जवळ येतं म्हणून तुम्हाला हे दाखवायला मला नेमका योग आला.
बाबाजी काय
अण्णा पण मागून गाडी घेऊन आलं, त्याच्यावर वाघरा करांड्या थोडंसं धान्य पण आहे वाटतं. अण्णाने पण मस्त बाकी हे बांधून आणले हे गज इथं मेंढराच्या वाघरचा गज आणि वाघरा इथं आणि धान्य आहे बाकी.
मला वाटतं तुम्ही फार संध्याकाळी निघताल 5 वाजता. हा
आता अण्णांनी आणि बापूंनी चांगली मदत केली आम्हाला आजच्याला पहिल्या मजलीला.
का बरं तुम्हाला इथं होय राजू,
ते नाही देव आहे देव आपल्याला
<laughs>
देवासारखी येते ते माणसं.
अण्णा बापू कसं काय आज मग बरं वाटतंय का पुढं आलं ते वाडा?
आज वाय चारा गावला देवा, बरं वाटतं या.
होय. <laughs> चारा कसा काय गावला?
हा चारा मन मन मगता गावलाय.
तर आता बापू आहे, अण्णा आहे, हाय आमच्या मदतीला बरं झालं. आता जोपर्यंत अण्णा आणि बापू आहे तोपर्यंतच आम्ही मोटरसायकल आमच्या बरं ठेवू. नाही तर मग आता आम्हाला कुठंतरी गावात ठेवायला लागलं कोणातरी शेतकऱ्याच्या इथं, कारण गाडी असल्यावर आम्हाला माणसं कमी इथं.
सागर
तर मग मी दोघं जण मेंढरा आणि दोघं जण बिराडाला, त्यामुळं मग गाडी आता अण्णा आहे म्हणून अण्णाने आणली.
काय मग लवकर आलो.
त्यांचा ट्रॅक्टर तिकडंच आहे.
हा पाणी होळ.
तर आता एवढा सगळा हे बोजा बिसताना मांडून घ्यायला लागल माचोळीव. गुढी पण आता मस्त बाकी अशी चरती ते सोडली आता गुढी. गुढी पण एक दीड एक महिना त्यांना जरा सुख वाटत होतं, तर आता मस्त बाकी चरती रे जरा. तर दिवसभर कोंबड्या डाळून ठेवलेल्या त्या आता सोडून घ्यायच्या, कारण इथं आता वाडा बसलाय. आता उद्यापर्यंत त्या मोकळ्या माझ्या सकाळपर्यंत. कसं आहे कोंबड्या सुद्धा म्हणजे अशा आपल्या वाड्या संग असतातच.
सर बाळा
आपला अंड्या कुंड्यावर उदरनिर्वाह चालतो. एखादा अंडा आहे का नाही कोंबडीचं गावले?
गावलंय
<laughs>
एकच आहे.
होय हो याला मस्त बाकीच गावठी अंडा गावलं.
सर सागर सर सर
तर आता घेतल्या बाणाने कोंबड्या पण सोडून. आपला मेंढर, शिरड, घोडी, कोंबड्या, कुत्री किंवा आपला कुटुंब कबिला सगळा घेऊन मागच्या तळावर पुढच्या तळावर यायला लागते. तर आता कोंबड्याला पाणी आहे का नाही?
पाणी बाबा जाते बाटलीत पाणी असं तो तिथं बाटली पळ पळ पळत जा.
बाणाने मस्त बाकी असं बिराड लावून घेतला. आता सरपंच जरा अर्चनाने आणले,
ए टक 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 बाटली पळत जा.
अजून पाणी आणायचे चुलीला दगडी. तर अर्चना सरपंच काटूक गोळा करते.
पाणी आल्यात ग,
आंधी पण सरपंच आणून ठेवलं होतं.
पाणी काय वाता वाता तव्यात वाटलं तर सांडायचं नाही.
जरा पाऊस झाला तर चराय पाणी पण बरं झालंय. मागला पाऊस झालाय.
य य य य य खरं आता तवाभर पाणी पाहिजे होतं, पण
कसं आहे मुख्य प्राण्याची पशु पक्षाची पण अशी काळजी घ्यायला लागते आपण.
पाणी कमीच पडणार आहे त्यांना आता. तर पडल्यात ग, तर पडल्यात बाया. सर बा पिवडी पिवडी
तर बाणाने मस्त बाकी पाणी ओतून घेतलं तव्यात आणि पितीत आहे कोंबड्या पाणी, कारण सकाळ धरून त्या डालूनच येतात, त्यामुळं मग त्यांना पाणी पण नव्हतं. आता बिराड उतरवल्याच्या नंतर त्यांना पण सोडून दिले आणि पिते नाही पाणी मस्त बाकी. तर आता बाणाईना अर्चना चालली पाणी आणायला. अजून इथून पुढं सगळं जेवण करायचं, रात्र होणार आता, दिवस मावळा चाललाय आता. कुठे भेटली दगडी?
दगडी जरी त्या तिकडं गाव काही टायमाला दगडी सुद्धा गावात नाही तर वावरातली ढेकळं काढून चुलपे जेवण करायला लागतं ढेकळाव.
तर अशी आपल्याला तीन दगडा चूल करायला लागते मागच्या तळावर पुढच्या तळावर आल्यावर. आणि कितीतरी आपल्या चुली होत असतील मित्रांनो.
चल बाया, ए तुम्ही इथं बिराड हल नका आता.
नाही नाही झालं ठीक, या तुम्ही पाणी घेऊन जा.
आणि हे भरपूर
आता आलो असतो मी पण मदतीला, पण आता मेंढरापाशी पण बघितलं पाहिजे. किसन जरा गावात गेलाय. तर आता आणलंय बायांनी पाणी. कुठं भेटलं पाणी मग?
पाणी लय लांब गेलो होतो, पाणी बी मिळालं.
होय,
मग काय काय माणूस नळी येते आता सकाळचं लवकर, तर घरातलं दिलंय आता वतून.
तर लोक पण अशी चांगली मदत करते नाही.
वाव
तर
हा ना नाही पण घरातलं पाणी पुण्याचं नाही गोड बाया.
वरच्या हांड्यातलं काय झाले पाणी?
वापरायचं दिलंय पाणी भेटा ना.
<laughs> असं झालं.
अशा किती चुली होत असतील आपल्या?
माप नाही, माप नाही चुलीला. प्रत्येक तळागाने चूल होती या.
तर आता घेतली बाणाने चूल पेटून. आता पहिल्यांदा चहा करायचा, नंतर
दुसऱ्या मार्गाला लागायचं नावे सागर, नंतर मग मार्गाला बघायचं दुसऱ्या.
काय याची पाटी, ही पाटी काय याची?
हा फाटे पसाऱ्याची. आता हे पसारा त्यात बांधून आणलेला आहे.
हे सगळा पसाऱ्याचा,
आपल्या साकार कुठं बुकणी, कुठं तेल, कुठं काय असं.
याला काय म्हणायचं?
हा
घरातलं काय म्हणायचं याला?
मांडणी होय. <laughs> कडाप मांडणी नाही अण्णा, मांडणीला जास्त ना साकार बुकणी कुठं भांड कुंड मांडणीच आहे आपले.
हा, सगळा पसाऱ्याची पाटी भरायला पसारा म्हणतात.
काय आता
ते एक बांधून आणला होता
तेला मिठाचं सगळं असतं याच्यात. साखरेचं पोत ते मागायला ते नव्हती शिवीत वय मी.
ते नाही का.
आपण ते ताडगोळ खाल्लं, ताडगोळाचं ते खाल्लं तवा अगं ते पोत आहे.
आता चहा प्यायच्या नंतर जरा कटाळा पण जातो नाही होय.
<laughs> जातो ना.
मेंढरा पण आता बसती ते, चांगला चराय भेटलं मेंढराला.
दर सागर ये.